युवावाणीवरून गाजणार क्षमताचा आवाज. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त विशेष कार्यक्रम मुंबई आकाशवाणीवरून होणार संपूर्ण राज्यात प्रसारित. सामाजिक आणि पर्यावरणाच्या कार्यात सदैव समर्पित राहणारी दहावीची विद्यार्थिनी क्षमता संतोष ठाकूर हिची मागील आठवड्यात नागपूर आकाशवाणी केंद्राद्वारे पर्यावरण या विषयावर युवावाणी या लोकप्रिय सदराकरता मुलाखत घेण्यात आली, ज्याचं प्रसारण जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मुंबई आकाशवाणी केंद्राद्वारे दिनांक 5 जून रोजी सायंकाळी 5:30ला संपूर्ण महाराष्ट्रभर करण्यात येणार आहे. राजनंदिनी स्मृती फाउंडेशन महाराष्ट्र या नावाखाली मागील काही वर्षापासून क्षमता पर्यावरणाच्या क्षेत्रात भरीव कार्य करत आहे, ज्यात प्रामुख्यानं प्लास्टिक मुक्त परिसर, प्लास्टिक मुक्त देश या संकल्पनेवर जिथं लाखो लोक धार्मिक कार्यक्रमाकरता एकत्रित येतात, तिथं जाऊन त्यांना प्लास्टिक कचऱ्याचा दुष्परिणाम सांगून आपण केलेल्या कचऱ्याला आपणच कसे संकलित करावं हे सांगितलं जातं. प्रसिद्ध शिवमहापुराण कथावाचक पंडित प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्या प्रत्येक शिवमहापुराण कथेत जाऊन तसेच प्रयागराज येथील महाकुंभात जाऊन लाखो भाविकांमध्ये जागृती केली गेली, ज्यामुळे परिसर स्वच्छ ठेवण्यास मदत झाली. वाढत्या तापमानाला लक्षात घेत मागील वर्षी सर्वांच्या मदतीनं 1 लक्ष सीडबॉल तयार करून आषाढी एकादशीनिमित्त पुण्यात जाऊन वारकऱ्यांना निशुल्क वितरित केले. ते ज्यांनी पंढरपूरकडे पायी जाताना दिवे घाट मार्गाने लावले. धार्मिक कार्याकरता जमलेल्या लाखो भाविकांना पर्यावरणाचा संदेश देणे हा यामागील मुख्य हेतू होता. पर्यावरणपूरक गणेशा 2024 या उपक्रमाअंतर्गत मातीची श्री गणेशाची मूर्ती घरी स्थापित करून ती आपल्याच घरी विसर्जित करणाऱ्या जिल्ह्यातील 32,000 विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित केलं गेलंय. आतापर्यंत 2000पेक्षा जास्त वृक्ष स्वतः लावून 5000 रोपे इतर विद्यार्थ्यांना देण्यात आली. या प्रकारे सातत्यानं कार्य सुरू आहे. देशाच्या युवकांकडे नेहमीच मोठ्या आशा अपेक्षेनं पाहिलं जातं. युवकांचा दृढ संकल्पनेत परिवर्तनाचे सामर्थ्य व शक्ती असते. आपला इतिहास सुद्धा युवकाचे परिचय काही याच प्रकारे करून देतो. हल्ली पर्यावरण संरचनेमध्ये मोठ्या प्रमाणात व्यत्यय आल्याचं स्पष्ट होतंय. मानवी कृत्यामुळे जागतिक स्तरावर वाढते तापमान, अतिवृष्टी, वारा, वादळे, पूर येणे यांसारख्या अनेक प्रकारे येणाऱ्या नैसर्गिक प्रकोपाला सामोरं जावं लागते. अशात सशक्त पावलं उचलण्याची फक्त शासन प्रशासनाची जबाबदारी नसून तर ती प्रत्येक नागरिकानं, विशेष करून शाळा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये आपल्या शिक्षणासोबत पर्यावरणाच्या कार्यात जसे प्लास्टिक निर्मूलन, वायू प्रदूषण, जल प्रदूषण, वृक्षारोपण तसेच संवर्धन इत्यादी क्षेत्रात हातभार लावण्याची नितांत गरज आहे. पर्यावरणीय कार्यात विद्यार्थ्यांना प्रेरणा व प्रोत्साहन मिळावे याकरता क्षमताला सातत्यानं आकाशवाणीद्वारे आमंत्रित केलं जात आहे. विविध जिल्ह्यातून आतापर्यंत 5 मुलाखती व त्यांचे 12 वेळा प्रसारण झालेलं आहे. नागपूर आकाशवाणीच्या उद्घोषिका स्वर्णिमा यांनी खूप सुंदर प्रकारे क्षमता सोबत संवाद साधला. सहाय्यक निदेशक विलास पराते, सहाय्यक निदेशक प्रियदर्शनी राऊत, सतीश रेवे इत्यादींचा सहभाग मिळाला आणि सर्वांनी कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन केले.